दादा,
हेच करायचं बाकी होतं का? आधी सांगायचं ना असं काही होतं तर.
मी सांगणार होते, तू ऐकून तर घेशील का माझं?
सा- सांगितलं तर ऐकून घेईल ना.
सांगणारच होते मी, पण कोणत्या तोंडाने सांगू समजलंच नाही.
पण आधीच मग तिकडे आलं, तिकडे साखरपुडा झालाय, आता असं आता कसं करायचं? लोकांची इज्जत घालायची.
मा- माझं प्रेम आहे अमोलवर.
पण तुम्ही पण तू सांगायला पाहिजे ना आम्हाला, तू कुठला आहे काय आहे.
मला तुला कोण होतो हे तुम्ही सांगितलं होतं, घरी घरी सांगत
कोणी घरी सांगितलं नाही ना.
घरी सांगितलं होतं.
दादा, चुकलं माझं, माफ कर मला, पण माझं खरंच त्यांच्यावर लय प्रेम आहे.
पण आम्ही लोकां लोकां लोकांमध्ये गेली इज्जत काय करायचं परत? पप्पाला फोन करू का?
हा? प- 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 पप्पा नको ना रे, पप्पाला फोन नको ना करू.
नको नाही
मग त्यांना कसं समजेल आता असं आहे. थांब थांब.
ए, आम्ही जातो आम्ही.
हम्म, तुम्ही जा, आम्ही आहे तिथे.
ए नाही नाही तू थांबव.
तू थांब.
ए, थांबू.
काय आपण काही नाही.
थांब थांब.
तुम्ही नाही जा.
हॅलो, इकडे या बरं. या मंदिरात.
जा तुम्ही लवकर बा.
गाडी काय आहे? अरे बाप रे, फोन लावलाय का तू?
तुमचं काय ते गेले आता, तुमचं काय नाही ते गेले आता.
हा मला हॅलो
तुमचं फोन चालू आहे, तेव्हा फोन.
हॅलो
हॅलो अहो आबा कुठे आहे?
हॅलो, घरी बोल ना मला.
अहो इकडे या ना तुम्ही भैरवनाथ मंदिरात.
काय म्हणलं? अरे झालंय काय?
अहो या तुम्ही लवकर पहिले, लवकर या.
बर बर, आलो, लगेच आलो. लाव गाडी, चल पटकन गाडी लाव. दोन मिनिटं थोडा. काय झालं?
हे आपल्या दिदीच्या मागं आलता.
काय झालं तुला?
दिदी गेली पळून, हे त्याच्यावर होते, यांनी आम्हाला धरून धरलं.
हा कुठला आहे?
ह्यो काय माहिती कुठला आहे,
कुठला आहे तू?
इथला शेजारच्या गावचा आहे.
हा,
हा इथलाच आहे. ह्यो माहिती होता आपला तो द्या.
तू काय करत होता?
अहो मी येत होतो.
मला एक धरून ठेवलं. मी कुठला आहे?
अमोलचा मित्र आहे.
डोळ्याला बांधून टाका आणि याचा सगळं विचारा.
हे ओळखी
कुठे आहे माझी मुलगी? कुठे आहे?
त्या गेले आता बाहेर. आम्हाला नाही माहिती कुठे गेले.
हो, काय झालं? झालं का तुम्ही?
तुझे मित्र आहेत नाही?
हा.
माझ्या मुलीचा आहे का पाच मिनिटाची आली पाहिजे, आणि जर नाही आली तर मी सगळ्याला आहे ना सगळ्याला इथं बांधून ठेवत असतो.
आता आमच्याकडे नाही.
अहो आम्ही पळत होते, आम्हाला नाही नाही धरून थांब, तुम्हाला लगेच फोन केला, फोन सुद्धा लावून देत नव्हते.
फोन लाव तुझ्या मित्राचा, फोन लाव,
फोन नंबर नाही देत, फोन नंबर नाही,
फोन लाव.
फोन नंबर नाही.
मोबाईल नाही त्याच्याकडे, ते गेले डायरेक्ट.
बांधून ठेवायला धीरज, धीरज त्या दुईला आहे ना, त्या दुईला लगेच परपटीत घरी घेऊन चल.
हा
आणि तुला सांग, हे त्या माणसीची बॅग आहे ना, ती माणसीची बॅग तुमच्या तिकडे घ्या.
हा
चला, ए, उचल, चल, बॅग उचल. चल.
हो, सोडा ना त्यांना.
ये याला चल.
हो, माझे मित्र आहेत ते, सोडा ना.
ए चप्पल दे द्यायला, चल पटकन
चप्पल घालू द्या.
चल. तू या गाडी बस, चल.
आबा तुम्ही याला घेऊन या, मी येतो यासोबत.
बस गाडी बस,
बस माग बस, पळून गेला का?
चल पटकन.
बस की.
हो चल बस, चल
हानू बिनू काही नका बरं का आम्हाला, तुम्हाला सांगतोय.
गाडी चालू करा पटकन.
गाडी चालू.
आम्हाला.
ए गाडी लावायला घरात घे, चल. चला घे घरात, चल रे,
तिकडे पळतोय मागची माग.
चला घ्या
आबा आबा याला
डांबून ठेवायला.
बसा इथं, इथं बसा, बसा इथं.
आणि तुम्हाला सांगतो दोघाला बी, पाच वाजेपर्यंत माझी मुलगी घरी आली पाहिजे. जर नाही आली तर मी तुमच्या घरी येऊन काय करायचं ना ते मी ठरवीन.
आबा आबा आबा
घरी बी काही येऊ नका बरं का, आम्हाला तर घरी काही येऊ नका, घरी काय येऊ नका.
सुट्टी नाही, तू जास्त हुशारी करायची नाही, तुला सुट्टी नाही.
नाही याच्या घरीच. हे कुठला आहे काय बरं?
फोन लाव तुझ्या मित्राला दे.
फोन नंबर नाही द्यायचा.
तू कुठला आहे, तुझं गाव कुठलं?
अरे तुझं गाव कोणतं आहे?
गाव
शेजारचं आहे का?
शेजारी
आज गाव काय सांगायचं काय नाही.
हा काय नाही,
ए सांगू नको गाव, पण माझी मुलगी पाच वाजेपर्यंत जर आली तर बरी कर, नाही तर तुम्हाला तुला सुट्टी नाही, खांडोळे करून टाकीन मी तुमची.
चुप बस. हाणू बिनू काय नका तो सांगतोय, माझ्या घरचे लय मारते मला.
यांना सोडायचं नाही पाच वाजेपर्यंत, कोणत्याही परिस्थितीत जायचं तर तुमचं घर मला माहिती आहे दोघांचं बी, ते घरी येऊन सुद्धा मी येणार, तुमच्या घरचे उचली, माझी मुलगी मला पाहिजे.
नाही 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 नाही.
ते पोरं कुठलं आहे ते सगळं इथं कारण पोरगी पोरगी आणत ठेव.
डिटेल हे राहायची गाण्या,
हा
हा
तुझ्याकडे नंबर आहे त्यांचा?
नाही, अमोल तर नाही.
यांना सुट्टी पाच वाजेपर्यंत.
अहो नाही नाही, आता नाव घेतलं का ते अमोल का काहीतरी?
हा मग
अमोल कोण
अमोल कोण?
ते
मग याला सगळं माहित होतं.
तुला माहित होता सगळं?
नाही, मला ते मित्र आहे तो माझा मित्र आहे माझा तो.
म्हणजे आमच्यात राहून हा मित्र आहे, त्याला फोन लावायचा. यांना पाच वाजेपर्यंत, यांना सोडा पाच वाजेपर्यंत
नंबर नाही माझ्याकडे, यांच्याकडे असेल तर.
हा हा दोघाला बरोबर
आणायला, आणि याला थांबून ठेवा.
याला लांबून ठेवा,
चालत आहे शंभर टक्के. त्याला
बघूया मी
याला सगळं माहिती आहे.
सुट्टी देत नाही.
जातो मी पाच वाजेपर्यंत आली पाहिजे, नाही तर घरी येऊन ये ना भाऊ, काटा
पाच वाजेपर्यंत आला पुरा ट्रॅक्टर या या बांधून ठेवा.
हा इथं थांबायचो नाही त्याला.
बसून टाकेन तुमच्या.
बरं तू आता आवरून घे, कपडे चेंज कर, तो मी पण आवरते, गोरे शाळेत काम करतो जरासं. हां ठीक आहे चालेल.
चालेल. आज मी माझ्या हक्काच्या घरात आले. लय भारी वाटते मला अमोलसोबत लग्न करून. आज आमचं खऱ्या अर्थाने प्रेम सक्सेस झालंय. आता गोडाचा संसार होईल. आणि तसंही ह्या गोष्टीचा जास्त आनंद आहे की माझं आणि अमोलचं प्रेम सक्सेस झालं एवढ्या वर्षाचं. आता फक्त त्याच्यासोबत गोड स्वप्नाचे स्वप्न बघायचे. मी पण काय माझ्या स्वतःची.
तिच्याच आई बापाला आता कसं तरी म्हणावं लागेल, नंतर भेट घ्यावं लागेल. थोडा आता निवांत आराम करतो. आलाच द्यावा, टेन्शन मिटलं आता.
आयला मला पण आवरा वाटते ही कुठे मी लय अंग हे होऊन आलं, कपडे बदलून. हे कसं गेलं होतं. मानसी, ये ना बाहेर,
काय हो?
ये ना पाणी आण.
मला माहित होतं तुम्ही थकून आला असता. तुम्हाला पाणी दे.
तू पिली का?
हो, मी पितेच आहे नुसतं पाणी पाणी.
बोलली नको काही पडत नाही.
नाही, तसं काही नाही. अहो, तसं काही नाही. मी कुठं गोरी आहे काळी पडायला.
बरी बरी ये ना इथं.